आवाज दो, आवाज दो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कामगार विरोधी चार काळे कायदे वापस घ्या. कामगारांच्या विरोधात केलेले चार काळे कायदे वापस घ्या. कामगारांच्या विरोधात केलेले चार काळे कायदे वापस घ्या. योजना कर्मचाऱ्यांना परमनंट करा. योजना कर्मचाऱ्यांना परमनंट करा. महिलांवर अत्याचार करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करा. हम साथ, हम साथ, हम साथ. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. इन्कलाब, इन्कलाब. हजार जुर्म की टक्कर में, हजार जुर्म की टक्कर में, हजार मजदूर की टक्कर में. योजना कर्मचाऱ्यांना कायम करा. योजना कर्मचाऱ्यांना कायम करा. आज करो या कल करो, आज करो या कल करो. हम साथ, हम साथ, हम साथ, हम साथ. कामगार विरोधी चार.
काळे कायदे रद्द करा. कामगारांविरोधात केलेले चार काळे कायदे रद्द करा. कामगार विरोधात चार काळे केलेले काळे कायदे रद्द करा. हम सब, हम सब, आवाज दो, आवाज दो.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज जो आशा वर्करचा जो ठिय्या आंदोलन आहे कलेक्टर ऑफिस समोर, हे कोणत्या संदर्भात आहे?
हां, हे आमच्या काही मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या, त्याच्या संदर्भात आहे.
हं.
अ, त्याच्यासाठी आम्ही वेगळ्याने निवेदन दिलंय. पण आज कामगारांचा देशभरात संप आहे.
बर.
त्या संपात देशभरातल्या कामगारांसोबत आम्ही पण सामील आहोत, म्हणी पण म्हणून पण आमचा संप आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये
सर, आपल्या मागण्या कोणकोणत्या आहेत आशा वर्करच्या?
अशा, मग तेच सांगून राहिलो ना तुम्हाला, आमच्या मागण्यांमध्ये आशांचं जे पेमेंट आहे ते वेळेवर होत नाही. आशांना रिटायरमेंटचं बेनिफिट काहीच नाही. रिटायर झाल्या तर त्यांना सिम्पली आजपासून काम बंद, उद्यापासून झिरो पेन्शन, काहीच नाही.
हा.
तर अशा ह्या मागण्या आहेत. नंतर कामाचं अनबेरेबल वर्कलोड, की अं, दिवसा रात्री उशिरापर्यंत, सकाळी लवकर काम सुरू करा आणि रविवारी सुद्धा काम करा. तर हे जे कामाचे नेचर आहे, कोणी पण तुम्ही बघता दहा ते पाच काम करतात, रविवारी शनिवारी सुट्टी असते. त्यांना तेच अधिकारी सुट्टीवर जाऊ देत नाहीत जे अधिकारी अं, स्वतः सुट्टीवर असतात. म्हणून आमचा ह्या संप आहे. आणि इतर कामगारांसोबत सॉलिडॅरिटी दाखवण्यासाठी देशभरातल्या कामगारांसोबत आज आम्ही संप पुकार.
आशा वर्करचा जो वेतन वाढ हे ते पगार हा किती दिवसातून होतो?
कधी दोन महिने लेट होतो, कधी तीन महिने लेट होतो. आता रिसेंटली मला आता आज कळलं एका ह्याच्यात तीन महिन्यांचा मूर्तिजापूरला जुलैपासून ऑक्टोबर पर्यंतचा पंचवीसचा पगारच मिळाला नाही. पुढचा मिळाला, मागचा मिळाला, मध्ये चार महिने मिळाला
तसं आशा वर्करचा टायमिंग, रोजचा ड्युटीचा टाइम किती घंट्याचा असते?
नाही. फिक्स नाही आहे, हाच तीच अडचण. दहा ते पाच असला पाहिजे ही आमची मागणी
ताई, आपलं मत काय बोलते याच्यावर? आशा वर्कर जे आहे तुमचं कर्मचारी सर्व, हे किती किती आहेत सर्व टोटल किती लोक आहेत याच्यात सहभागी?
सर्व साडे अकराशे आहेत.
बरं, आपल्या मागण्या काय काय आहेत आशा वर्करच्या?
जसं आमची प्रमुख मागणी आहे की योजना कर्मचाऱ्यांना परमनंट करा. आम्ही परमनंट कर्मचाऱ्यांना कामाचे आठ तास आहे, पण योजना कर्मचारी असे आहे की त्यांना कामाचे तास वाटून दिलेले नाही.
यांच्यासोबत नाही, यांना
चोवीस तास ड्युटी करावी लागते.
त्याचं निवेदन आपण कोणाला दिलं,
कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
मुख्यमंत्री
कलेक्टर साहेबां थ्रू मुख्यमंत्र्यांना दिलाय.
कधी दिलं,
आता तास भरायला
आता दीड वाजता, एक वाजता
काय काय म्हणणं काय त्यांचं?
ते काही बोलले नाही, त्यांनी निवेदन घेतलं फक्त.
ठीक आहे, यांना सांगायला पाठवा तिकडे, मी बाहेर नाही. हा झालं ना, चला ना तिकडे.
धन्यवाद.